बिडगाव हद्दीमध्ये बिडगाव एरियामध्ये मयूर उर्फ रॅपर संतोष फुके वय वीस वर्ष या नवयुवकाचा त्याच्या घराच्या मागेच अगदी भिंतीलगत खाली प्लॉट जिथे पाणी साचलेलं आहे आणि गवत उगलेलं आहे अशा त्याच्या घराच्या भिंतीलगतच त्याची बॉडी सकाळी मिळून आली आजूबाजूच्या लोकांनी बघितली त्याच्या घरच्यांनी त्याची आई आणि भावांनी बघितली आणि पोलिसांना माहिती दिली पोलीस तात्काळ सकाळी सात वाजेच्या सुमारास घटनास्थळावर आमची पोलीस टीम हजर झाली आम्ही स्वतः हजर आलो आणि बॉडीची पाहणी केली असता एक छातीजवळ आणि एक पोटा स्टॅबिंग झालेला आहे त्याचा जा जागेवरच जा जा मृत्यू झालेला आहे त्याची बॉडी इन्क्वेस्ट पंचनामासाठी पाठवली आपण मेडिकल हॉस्पिटलला पी एमसाठी पाठवलेली आहे घटनास्थळावरची सर्व कारवाई करण्यात आली या ठिकाणी फॉरेन्सिक टीम तसेच डॉक्सकॉड आयकार यांना पाचारण करून सर्व प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करून गुन्हा एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे त्या मुलाच्या आईच्या फिर्यादवरून आरोपीचा शोध घेण्यासाठी आतापर्यंत तीन टीम तयार करण्यात आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या वेग अँगलने आरोपीचा शोध सुरू आहे या जो मयत आहे त्याचा वा सायकल चोरीचा रेकॉर्ड आहे एक घरफोडी एक दोन घरफोडीसुद्धा आहेत आणि जुवेन काही तो जेव्हा अठरा वर्षापेक्षा कमी वयाचा होता तेव्हाचे सुद्धा काही गुन्हे आहेत हा काम धंदा सध्या काही करत नव्हता महेश जो आहे तो हा नगरपंचायत एरियातील आराधना नगर म्हणून एरिया आहे आणि त्याच्या घरी त्याचा एक एकोणीस एक वर्षाचा भाऊ आहे जो सेंट्रिंगचं काम करतो आणि त्याची आई आहे ती हातमजुरीचं काम करते वडील त्याचे दोन वर्षापूर्वी वारलेले काही वेगवेगळे अँगल समजा गुन्हेगारी संदर्भातले किंवा इतर काही जे कॉन्टॅक्ट आहेत त्या सर्वांना पडताळून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी आम्ही निश्चितपणे सर्व स्तरावर त्याचा प्रयत्न करत आहोत त्यासाठी क्राईमची टीम आणि माठोडा पोलीस स्टेशनची डीबी पार्टी तसेच झोनमधील उडकेश्वर पोलीस स्टेशनची डीबी पार्टी आणि नंदनवंज पोलीस स्टेशनची डीबी पार्टी असे वेगवेगळ्या टीम आमच्या वेगवेगळ्या अँगलवर वर्कआउट चालू आहे कोणी सीसीटीव्ही व काही कॉन्टॅक्टमधील त्याचे आरोपी किंवा त्याचे मित्र वगैरे जे आहेत त्यांना पडताळायचं काम चालू आहे कसा तू त्यांना भेटला कसं आहे त्यांच्या निगदर्शनास सगळ्या वाटी पुढच्या माणसाच तू आता